नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे श्रीकृष्ण प्रीमियर लीग पर्व तिसरे. आज श्रीकृष्ण प्रीमियर लीगची मॅचचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. पाहू शकता, आज पहिला दिवस आहे. दोन दिवस मॅच असणार आहे. दोन दिवस, शनिवारी रविवार. आज पहिल्या दिवसाचं उद्घाटन उद्घाटन तुम्हाला मी आज घेऊन येतोय. श्रीकृष्ण प्रीमियर लीग पाहू शकता, मैदान सज्ज आहे, खेळाडू सज्ज आहेत, टी शर्ट घालून आपले वेगवेगळे बघा साईडला साईडला बसलेले आहेत. डीजेचा सूर आहे, पाहू शकता. अजून उद्घाटन झालेलं नाही, थोड्या वेळात उद्घाटन होईल. हा स्टेज, माईक स्टेज. हा माझा मित्र महेंद्र सांगळे. सांगळे,
अरे साईराम साईराम.
साईराम. हा अजून उद्घाटन झालेलं आहे ना. सुसज्ज असं स्टेज, समोर बघता डीजेचा स्वर. हा डीजे, सुंदर असा ग्राउंड, चारी बाजूने तटबंदी. समोर पाहू शकता हे पिच. पिच थोडं वल्ल असल्यामुळे मॅच उशिरा सुरू होते. ही पाहू शकता पिच. आपण हा पिच बघतोय आता. थोडं पिच तुम्हाला पिच दाखवतो, थांबा, समोरून पिच दाखवतो. हे बघा, हे पिच खूप छान असं पिच बनवलंय. थोडं ओलं असल्यामुळे मॅचला थोडी उशिरा सुरुवात होते. उद्घाटन होईल थोड्या वेळात. झाल्यानंतर मी तुम्हाला तो थेट प्रक्षेपण दाखवेल.
Virat Kohli, owner Arbaaz Khan, captain Mohan Deore. Team Sourav Ganguly, owner Chandrakant Bangar, captain Mahendra Dhas. Team Mahendra Singh Dhoni, owner Sandeep Hutgi, captain Raju Kshirsagar. Team Kapil Dev, owner Ganesh R K, captain Raja Salve.
Team Dilip Vengsarkar, owner Nitesh Singh, captain Ashok Mane. Team Ajit Wadekar, owner Ravi Yarbude, captain Thakshan Kamble. Team Ravi Shastri, owner Deepu Singh, captain Madhukar Dhas.
सर्व टीमचं introduction देत आहेत
Team Sunil Gavaskar, owner Amar Shinde, captain Ganesh Kamble.
Raja Salvi.
Team Rohit Sharma, owner Sandeep Matgunde, captain Vivek Kamble. Team Anil Kumble, owner Premchand Madne, captain Shivaji Deore. Team Sachin Tendulkar, owner Kiran Surve, captain Sharad Jhagade. अशा एकूण पुरुषांच्या बारा टीम आहेत. यांचे दोन गट आखलेले असून अ गट आणि ब गट. अ गटातील सर्व टीमचे सामने आपल्या सहा संघाबरोबर होतील, तसेच ब गटातील सर्व टीमचे सामने आपल्या सहा संघांबरोबर टीम बरोबर होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्याचप्रमाणे मुलींचे पण तीन संघ आहेत. Team team Smriti Mandhana, captain Rohini Yarbude. दुसरी team team Mithali Raj, captain Pranali Salve. तिसरी team team Jhulan Goswami, captain Rutuja काय दास धस. जोरदार टाळ्या मुलींसाठी, जोरदार टाळ्या वाजवा. अरे वा, तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवला. तुम्हाला पण बेस्ट ऑफ लक. बरं, तुमच्या सगळ्यांनी आपापल्या टीमचे मेंबरशी कॉर्डिनेट करा. आता टॉस सोडून लगेच स्पर्धेला सुरुवात होणार आहे. लहान मुलांच्या टीमची नाव महेंद्र सांगळे, लहान मुलांच्या टीमची नावं द्या. सार्थक माने. दुसरी टीम हार्दिक पांड्या, कॅप्टन कौशल्या पाखरे. मुलगी आहे, मुलगा आहे, कुठे दाखव, बोलवते लवकर. तिसरी टीम, ए तिसरी टीम कोणती? अभिषेक शर्मा. आणि कॅप्टन कोण आहे माहित नाही. कॅप्टन ही टीम बाद करा, चला यांना घरी पाठवा.
तिसऱ्या वर्षाची स्पर्धा आहे. नेहमीप्रमाणे सर्व देणगीदारांनी, हितचिंतकांनी आणि मंडळातील सर्व आबालवृद्ध या सर्वांनी मनापासून सहकार्य केलं, त्यामुळेच आता या स्पर्धेला आज थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. माझी पुरुषाच्या टीम मधील सर्व कर्णधार आणि ओनर यांना विनंती आहे की आपण आपले जे टीम मेंबर आहेत कृपया त्यांना एका बाजूला घेऊन उभं राहायचे. प्रत्येकाच्या टीमसाठी त्यांचा बॅनर लावलेला आहे, त्या बॅनरची ते आपले पंधरा टीमचे मेंबर्स यांना घेऊन तिथे जरा आपापल्या टीमच्या बॅनर खाली उभे राहा प्लीज.
पिचचं पूजन चाललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता श्रीफळ होऊन नारळ फोडतात.
शाहिद भाई अगरबत्ती जल गया.
श्रीफळ वाढून आता पिचचं पूजन होईल.
मंगल मूर्ती जय मल्हार, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय भवानी.
श्रीफळ वाढवून मैदानाची सुरुवात होईल.
चला सगळ्यांना शुभेच्छा. उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. घेतला ना जय मल्हार घेतलं.
श्रीफळ वाढून मैदानाची सुरुवात झालेली आहे.
चला एक मिनिट जरा बंद करा आता.
आता थोड्या वेळात राष्ट्रगीत चालू होईल.
काय चला लहान मुलांना आता लाईनीत उभे राहा. सगळ्या टीमनी चारी बाजूने मैदानाच्या
पाहू शकता, राष्ट्रगीत चालू होण्याच्या आधी सर्व लाईनीत उभे आहेत.
नंतर
हे बघा, सर्व लाईनीत उभे आहेत. स्क्वेअरमध्ये स्क्वेअरमध्ये सर्व उभे आहेत.
अमर त्याला बरोबर मध्ये घे, त्यांना इकडे सरको, पिल्लू इकडे सर,
हे समोर असं पीच.
बंटी उभा राहा बाई तू. कारण माझं जे मंडळ आहे श्रीकृष्ण क्रीडा मंडळ, हे मंडळ या कुर्ल्या विभागामध्ये सर्वच उत्सवामध्ये अग्रेसर असतं. मग कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक किंवा कुठल्याही दुसरं एखाद्याला आर्थिक मदत देण्याची असेल तर माझ्या मंडळाने नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. आणि इथे उपस्थित मैदानामध्ये कुर्ला कलिना विभागातील बरेचसे मान्यवर लोक, मित्रमंडळी यांच्या योगदानामुळे माझे हे मंडळ श्रीकृष्ण क्रीडा मंडळ प्रत्येक कार्यक्रमात कसोटीला उतरतं, त्यामुळं आजपर्यंत माझं मंडळ नावारूपास आलेलं आहे आणि तेच नाव, तेच अस्तित्व टिकवण्यासाठी आमच्या तरुण मंडळींनी ही क्रिकेटची संकल्पना आयोजित केली. कारण इतर काही आप्पा भोसले ही शिस्त नाही, म्हणून काही गोष्टी अशा आहेत की ज्यासाठी योगदान द्यावं लागतं, वेळ द्यावा लागतो, निधी संकलन करावं लागतं, निधी जमा करावं लागते. त्याच्यामध्ये थोडेसे वादविवाद, हेवेदावे होतात, परंतु कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पाडला जातो. हा उत्सव, ही स्पर्धा आयोजित करण्यामागचं एकमेव हेतू आहे की ज्यांनी ज्यांनी हे आपलं श्रीकृष्ण क्रीडा मंडळ नावारूपास आणण्यासाठी हातभार लावला आहे, त्यांचे सगळे जुने आजी माजी सदस्य आहेत, देणगीदार आहे, हितचिंतक आहे, हितचिंतक आहे, मार्गदर्शक आहे. या जुन्या नवीन सहकाऱ्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आणि सगळ्यांनी एकत्रित व संघटित राहण्यासाठी, कारण आपण क्रिकेट खेळताना एक टीम म्हणून ज्यावेळेस कसोटीला उतरतो त्यावेळेस आपण अंतिम विजेता होतो, फायनलिस्ट होतो. तर असंच यांची संकल्पना आहे, म्हणून ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आपण सर्वांनी यावर्षी सुद्धा चांगलं सहकार्य केलं, योगदान दिलं. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. धर्मेंद्र गुप्ता.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे. महाराष्ट्र गीत लाव. जय जय महाराष्ट्र.
आमचा अभिमान महाराष्ट्र गीत आणि महाराष्ट्र महाराष्ट्रीयन असल्याचा आम्हाला अभिमान नक्की. हे आमचं महाराष्ट्र गीत. मुलांच्या टॉपचं
हार्दिक पांड्या कॅप्टनचा कौशल्या पाकले, तुमच्या दोन्ही टीमला खूप खूप शुभेच्छा. हे आपल्या मंडळाचे सामाजिक आणि कुर्ल्या विभागातले सामाजिक कार्यकर्ते, मंडळाचे हितचिंतक, जुने सभासद पांडू शेठ डमडेरे आणि आमचे दुसरे सहकारी किरण सुर्वे टॉस सोडवत आहे.
टॉर्च उडवत आहेत.
जोरदार टाळ्या वाजवत आहे टॉस विन झाल्यानंतर.
काटा आला म्हणजे तुझं, तुझी बॅटिंग, हार्दिक पांड्या बॅटिंग.
हार्दिक पांड्या टीमची, कौशल्याच्या टीमची बॅटिंग आली. जोरदार टाळ्या वाजवायच्या. चला त्या बाजूला चला, टीम तिकडे घेऊन.
पहिली टीमची मॅच चालू आली. पहिली क्रिकेटची मॅच महिलांची सुरुवात झाली.
पुढचा चेंडू डॉट बॉल.
वा वा, टाळ्या वाजवा. Best fielding, very good. Wicket किपरला राग आलेला आहे, कॅप काढून फेकले. बहुत अच्छा शॉट, नाईस शॉट, आउट.
गेली तीन वर्ष या ठिकाणी क्रिकेटचे सामने भरवून मंडळातील खेळाडू, मंडळातील हितचिंतक, युवा या सर्व खेळाडूंना एकत्रित करून आपापसात टीम बनवून एक अद्भुत सोहळा पा सोहळा पार पडतो.
चला, प्रेक्षकांनी लॉबीमध्ये बसून घ्या.
कोणत्या टीमला नाश्ता पाहिजे असेल त्यांनी इथं संपर्क साधा.
हे या सोहळ्याचं, या टुर्नामेंटचं व या उत्सवाचं हे तिसरं वर्ष आहे आणि हे देखील तिसरं वर्ष शिस्त व परंपरेने पार पडत आहे. या ठिकाणी उपस्थित मंडळाचे सर्वेसर्वा राजा साळवी भाई, किरण सुर्वे, या ठिकाणी मधुभाऊ, हे सर्व ज्येष्ठ आजी माजी युवा या सर्वांच्या मेहनतीने व प्रयत्नाने, हितचिंतक, देणगीदार या सर्वांच्या मेहनतीने हा क्रिकेटचा उत्सव सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
S K P L league ह्या हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
वैष्णवी मगदूम यांचा चेंडू.
तुमचा लीलवाले बाबा. बेल आयकॉन वाजवायला विसरू नका.
दीपक शिंदे इकडे या, स्टेज जवळ या.
नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दीपक शिंदे, जय मल्हार या.
तुमचा लीलवाले बाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.